नमस्कार, नवी उमेद फेसबुक पेज आणि युट्यूब चॅनलच्या महाराष्ट्र धिस वीक या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहेच की ब्रेकिंग न्यूजच्या चमचमीत बातम्यांच्या आणि हेडलाईन्सच्या पलीकडे जात बातम्यांवर विस्तारानं डिटेल चर्चा करण्यासाठी आणि महत्त्वाच्या मुद्द्यांवर, राजकारणाच्या पलीकडे जात महत्त्वाच्या मुद्द्यांवर, महाराष्ट्राच्या साठीच्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आणि अर्थातच काही आंतरराष्ट्रीय घडामोडींवर सुद्धा चर्चा करण्यासाठी आपण दर आठवड्याला हा कार्यक्रम करत असतो. सर्व वाचकांचे आणि प्रेक्षकांचे आजच्या कार्यक्रमामध्ये मी स्नेहल स्वागत करते. सगळ्यात पहिल्यांदा या आठवड्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण जाणून घेऊयात आणि मग आज आपल्यासोबत जे पाहुणे आलेत त्यांच्याकडे जाऊयात. आजची अर्थातच सगळ्यात महत्त्वाची बातमी तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, तुम्ही सगळ्यांनी ते पाहिलेली सुद्धा असणार आहे की देशात लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. केंद्रीय आयुक्त राजीव कुमार यांनी थोड्याच वेळापूर्वी पत्रकार परिषद घेतली आणि देशातली ही लोकसभा निवडणूक पाचशे त्रेचाळीस जागांवर निवडणूक होती आणि देशात सात टप्प्यात निवडणूक होती. पहिला टप्पा एकोणीस एप्रिल रोजी पार पडणार आहे आणि चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुका पाच टप्प्यात होणार आहेत आणि अठ्ठेचाळीस मतदारसंघातल्या खासदारांचं भवितव्य या मतपेटीतून ठरणार आहे. महाराष्ट्रातले पाच टप्पे असे आहेत. एकोणीस एप्रिलला पहिला टप्पा विदर्भातून सुरू होतोय. ऊन जास्त असतं विदर्भात, त्यामुळे तिथल्या निवडणुका आधी आटोपण्याचा प्रयत्न आहे. रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर इत्यादी. त्यानंतर सव्वीस एप्रिललाही विदर्भातले उर्वरित जिल्हे बुलढाणा, अकोला, अमरावती, याशिवाय मराठवाड्यातल्या नांदेड, परभणी यासह विदर्भातल्या बाकीच्या जिल्ह्यात होते. सात मेला तिसरा टप्पा आहे, त्यात रायगड, बारामती, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, हातकणंगले इत्यादी ठिकाणी. चौथ्या टप्प्यात चौथ्या टप्प्यात उत्तर महाराष्ट्रात होते नंदुरबार, जळगाव, रावेर, जालना, औरंगाबाद, तसेच औरंगाबाद आणि पुणे यासारख्या ठिकाणी, नगर सारख्या ठिकाणी, शिर्डी, बीड इथे सुद्धा होती. आणि पाचवा आणि शेवटचा टप्पा हा महाराष्ट्रासाठी महत्वाचा असणार आहे, कारण मुंबईतले सहा मतदारसंघ यासोबत नाशिक, पालघर, भिवंडी, कल्याण, ठाणे आणि धुळे आणि दिंडोरी इथं सुद्धा निवडणुका होणार आहेत. सगळ्या वेगवेगळ्या टप्प्यातल्या निवडणुका पूर्ण झाल्यानंतर चार जून दोन हजार चोवीस रोजी मतमोजणी होणार आहे आणि त्यानंतर देशातलं नवीन सरकार कोणतं येतंय याची प्रतीक्षा सगळ्यांना होणार आहे. अर्थातच आजच्या या पत्रकार परिषदेनंतर देशभरात आचारसंहिता सुद्धा लागू झालेली आहे. केंद्रीय निवडणूक आयुक्त राजीव कुमार या पत्रकार परिषदेत असंही म्हणले की आम्ही टेक्नॉलॉजीचा पण खूप वापर करतोय आणि टेक्नॉलॉजीची भरपूर मदत घेतली जाते की कोणताही मतदार देशाच्या कुठल्याही कोपऱ्यातून त्याच्या एपिक क्रमांकाद्वारे मतदान केंद्र कुठे आहे याची माहिती मिळवू शकतो. आपल्या मतदारसंघातल्या उमेदवारांची माहिती मिळवायची असेल तर मतदारांना know your candidate, K Y C, E C I या ऍपची सुविधा उपलब्ध करून दिली. आणि या ऍपवर संबंधित उमेदवाराची भरपूर माहिती असणार आहे की किती आणि कोणते गुन्हे दाखल आहेत, उमेदवाराची संपत्ती किती आहे, याशिवाय आणखीन एक महत्वाचं त्यांनी घोषणा अशी केलेली की सी व्हिजिल नावाचा ऍप सुद्धा उपलब्ध करून देण्यात आले की कोणत्याही सामान्य नागरिकाला जर निवडणुकीत काही घोटाळा, अफरातफर, भ्रष्टाचार असं काही दिसून आलं तर या ऍपवर जाऊन माहिती द्यायची. फोटो सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. ज्या व्यक्तीने तक्रार दाखल केली आहे त्याच्या लोकेशनवरून निवडणूक आयोग त्याचा माग काढणार आहे आणि शंभर मिनिट आणि दहा मिनिटांच्या आत निवडणूक आयोगाचं पथक त्या ठिकाणी दाखल होणार आहे. तर अशा काही बाकीच्याही महत्वाच्या गोष्टी आणि एकूणच निवडणुकीतला भ्रष्टाचार रोखणं, पर्यावरणपूरक ही निवडणूक होणं आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या उमेदवारांना पाठीशी न घालणं अशा अनेक गोष्टी आज राजीव कुमार बोलले. यासोबत दुसरी या आठवड्यातली आणखीन एक महत्वाची बातमी म्हणजे निवडणूक रोख्यांची तुम्ही पूर्ण माहिती दिलेली नाहीये असं म्हणत एसबीआयला सुप्रीम कोर्टाने परत एकदा खडसावलंय की रोख्यांचे जे विशिष्ट अल्फा न्यूमरिक क्रमांक असतात, युनिक नंबर जो असतो तो बँकेने दिलेलाच नाहीये आणि ही माहिती देणं हे तुमचं कर्तव्य होतं, कारण तरच कळेल की कोणत्या दिवशी किती रोखे खरेदी झाले, त्या रोख्यांचं मूल्य किती, कुठल्या खरेदी दराने खरेदी केली आणि ते कुठल्या पक्षाला दिले गेले याची माहिती सुद्धा तुम्ही दिली गेली दिलीच पाहिजे असं सुप्रीम कोर्टाने एसबीआयला बजावलेलं आहे. एसबीआयला ऑलरेडी एकदा फटकारून झालेलं आहे. काल सुप्रीम कोर्टाने परत एकदा एसबीआयला फटकारलंय आणि सोमवारपर्यंतची मुदत देण्यात आलेली आहे. आणि या काही या आठवड्यातल्या महत्वाच्या बातम्या होत्या. तिसऱ्या बातमीकडे मी येतीच आहे. तिसऱ्या बातमीकडे येण्याच्या आधी तिसऱ्या बातमीकडे येण्याच्या आधी ती बातमी आणि त्याबद्दल बोलण्यासाठी आपल्याकडे आज कोण पाहुणे आलेले आहेत त्यांचीही मी तुम्हाला ओळख करून देते. आज आपल्यासोबत आहेत आज आपल्यासोबत चंद्रपूरहून हरीश ससनकर सर आहेत. नमस्कार हरीश सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
आणि अर्थातच आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक आणि ज्येष्ठ लेखक निळू दामले सर सुद्धा आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
निळू सर, आपलंही स्वागत आहे.
नमस्कार.
हरीश ससनकर सरांची ओळख मी करून देते. महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेचे हरीश ससनकर सर हे सरचिटणीस आहेत, राज्य सरचिटणीस आहेत आणि जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा चोरगाव, तालुका चंद्रपूर, जिल्हा चंद्रपूर इथं ते सध्या कार्यरत आहेत. एकूण चोवीस वर्ष ते या सगळ्या पूर्ण या सगळ्या पूर्ण शिक्षणाच्या आणि शिक्षक म्हणून ते कार्यरत आहेत आणि चंद्रपूरमध्ये विद्यार्थ्यांना अतिशय चांगल्या प्रकारे शिकवण्यात यावं, गुणवत्तापूर्ण शिक्षण त्यांना दिलं जावं यासाठी ते कार्यरत आहेत. तर ससनकर सर आज आपल्यासोबत आहेत आणि ससनकर सरांना बोलवलं याचं एक खास कारण पण असे की कालच राज्यातल्या सर्व व्यवस्थापनाच्या सर्व माध्यमांच्या शाळाबाबत एक धोरण, एक मार्गदर्शन सूचना राज्य सरकारने जाहीर केली आहे की शिक्षकांसाठी आता युनिफॉर्म जाहीर झालेला आहे. तर नक्की हे सगळं काय आहे, ही बातमी काय आहे आणि शिक्षकांच्या याबद्दलच्या भावना काय आहेत, हे सगळं आपण हरीश सरांकडनं जाणून घेऊया. तर हरीश सर, हा मुळात निर्णय काय आहे हे आम्हाला पहिल्यांदा सांगा.
हरीश सर, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत?
हो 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 आवाज येतोय. थोडस ते कॉलमुळे
हो हो, हरकत नाही, हरकत
कॉलमुळे डिस्टर्ब आहे.
येस. मी आपणास विचारत होते की हॅलो,
हॅलो. हो हो. अ, शाळा बंद बद्दल बोलताय ना आपण आता?
आवाज येतोय माझा?
हो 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 हो.
आपण हे जो युनिफॉर्म जो सगळ्या राज्यातल्या सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांसाठी जे काल नोटिफिकेशन निघालेलं आहे, तर ती बातमी काय आहे आणि तुमची काय प्रतिक्रिया आहे एकूण या सगळ्याबद्दलची, याबद्दल सांगावं.
अच्छा. ओके. अ, गणवे गणवेशाचा जो शिक्षकांच्या पेहरावाचा जो विषय आहे याबाबत यापूर्वी सुद्धा शासनाने निर्देश दिले होते, मात्र ते शिक्षकांच्या पसंती पडले नाहीत आणि आणि संघटनेच्या माध्यमातून त्या गोष्टीचा विरोध झाला, तर ते परिपत्रक त्यावेळेस मागे घेण्यात आलं होतं. मात्र आता माननीय शिक्षण मंत्र्यांनी जे परिपत्रक कालच्या कालच्या डेटला काढलेलं आहे त्यामध्ये शिक्षण पेशाची पेशाची आचारसंहिता आणि एकूणच समाजावर, शिक्षका, विद्यार्थ्यावर, पालकांवर पडणारा प्रभाव पाहता एक चांगला गणवेश असावा शिक्षकांचा असं त्यांनी म्हटलेलं आहे. मात्र यामध्ये काही चांगल्या बाबींचे आम्ही स्वागत करतोय. यामध्ये या निर्णयामध्ये पेशाला साजेसा गणवेश असावा ही बाब अतिशय चांगली आहे. तो चित्र विचित्र किंवा एकदमच भडक रंगाचा नसावा इथपर्यंतही आपल्याला मान्य करता येईल, कारण लहान मुलं असतात, त्यांचं लक्ष शिक्षकाकडे संपूर्ण वेळ असतं, त्यामुळे त्यांना आपले शिक्षक हे आदर्श गणवेशातच पाहायला आवडतील हे सुद्धा आम्ही मान्य करतोय. मात्र यामध्ये एक जीन्स आणि टी शर्ट्स चा वापर सुद्धा शिक्षकांनी करू नये याबद्दलची एक भूमिका मांडलेली आहे.
हं. हं.
तर याबद्दल बोलावंसं वाटते की जीन्स हा एक गणवेशाचा किंवा परिधानाचा आवश्यक भाग आज झालेला आहे. महिला असो की पुरुष असो, जीन्स हा त्यांच्या पेहरावातला एक घटक आहे. आणि टी शर्ट्स टी शर्ट्स हे साधारणतः शर्ट सारखेच असतात बऱ्याच ठिकाणी बऱ्याच वेळेस, त्यामध्ये सुद्धा एक कम्फर्टेबल फील होते. आणि शनिवारचा विचार केल्यास जेव्हा सकाळची शाळा असते आणि तो त्या दिवशी साधारणतः आपण सकाळी पीटी आणि कवायतीचे वर्ग घेतो मुलांचे, तर अशा वेळेस तर गणवेश आम्हाला टी शर्ट्स वगैरे असणं किंवा साधा पॅन्ट असणं त्या ठिकाणी, आपण त्याला म्हणू जॉगिंग पॅन्ट्स वगैरे आणि टी शर्ट असणं हे अतिशय चांगलं असते. मात्र आता या शासन निर्णयान्वये फक्त चांगले कपडे, चांगला पेहराव यातच त्यांनी गुंतून ठेवल्याचं दिसत आहे. तर ह्या गोष्टीचा थोडंसं त्यांनी शिथिलता द्यायला पाहिजे की गणवेश हा आदर्श असावाच नक्कीच, तो कसा असावा म्हणजे नेमका हाच असावा हा अट्टहास धरणं चुकीचा आहे, कारण निसर्ग परत्वे, स्थळ परत्वे त्यात बदल झालेला असावा असतोच आणि तो करावाच लागतो. कारण चंद्रपूर आणि विदर्भामध्ये उन्हाळा उन्हाचं प्रमाण तुम्हाला माहित आहे की मार्च नंतर खूप मोठ्या प्रमाणात ऊन तापते इथं, त्यामुळे इथं घट्ट आणि कडक आणि एकदम अशा प्रकारचे किंवा साधारण फॉर्मल कपडे जे असतात किंवा टी शर्ट्स हे जास्तीत जास्त
नाही सर, आपला आवाज आम्हाला नीट येत नाही. हं. वापरले जातात.
टी शर्ट्स वगैरे हे जास्त वापरले जातात या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, सुटसुटीत असावं आणि दिवसभराचं ते सहन करता यावं. त्यामुळे गणवेशाच्या निर्णयात आम्ही अंशतः सहमत आहोत आणि काही बाबतीत आमची नाराजी आहे संघटनांची आणि राज्यभरातील शिक्षकाकडून जे मला कॉमेंट्स आले काल कालपासून आजपर्यंत येत आहे की सक्ती करणे अशा बाबतची हे योग्य नाही.
Okay, okay. आणि अ, म्हणजे या बाबतीतल्या सक्तीवरनं की अ, महिला शिक्षकांसाठी त्यांनी सांगितलेलं आहे की साडी किंवा चुडीदार अशा ह्याचं चालेल.
साडी, चुडीदार.
पण समजा अ, त्या एखाद्या स- संघटना एखाद्या शाळेच्या प्र- व्यवस्थापनाने जे जाहीर केलं की फक्त साडीच नेसावी महिला शिक्षकांनी, तर असं होऊ शकतं का या ह्याच्यात की फक्त आपल्या शाळेतल्या शिक-, महिला शिक्षकांनी फक्त साडीच नेसावी, चुडीदार घालू नये, अशा प्रकारचे निर्णय घेण्याचे हे होऊ शकतं का?
हो, या
हां.
हो या शासन निर्णयाचा अन्वयार्थ काढून काही संस्था आपल्या शिक्षकांना जबरदस्ती सुद्धा बळजबरी करू शकतात की, कारण त्यात अधिकार दिलेले आहे की स्थानिक व्यवस्थापनाने ठरवावा, कलर रंग जो आहे तो स्थानिक व्यवस्थापनाने ठरवावा, ड्रेस कोड.
हं. हं.
तर याचा अन्वयार्थ काढून ते सक्ती करू शकतात साधारणतः की असाच असावा असावा म्हणून.
हं.
पण त्यात जे बाकीचे हे दिलेले आहे, शिथिलता दिलेली आहे की साडी असली तरी चालेल आणि एक चुडीदार किंवा जो आता शिक्षकास कम्फर्टेबल वाटू शकेल त्यांना असा सुद्धा ते ड्रेस त्यांनी घातला तरी हरकत नाही, असा निर्देश आहे.
हं.
मात्र शेवटी हे व्यक्तिपरत्वे वेगवेगळं राहील आणि राज्यभरात कॉमन जे उद्देश ठेवण्यात आलेला आहे शासनाच्या वतीने की कॉमन असलं पाहिजे सगळं, तसं काही होणार नाही. त्यामुळे हे विविधता तर असणारच आहे, ती स्वीकारणं सुद्धा प्रशासनाचं कर्तव्य आहे.
हां, आणि तुम्ही म्हणता तसं शिवाय भौगोलिक बदल आहेत, कुठे थंड वातावरण असणार आहे तर कुठे विदर्भासारखं गरम वातावरण असणार आहे, तर तुम्हाला ते लक्षात घेऊन पण अ, काय घालायचं आणि काय नाही हे ठरवलं. आणि त्याशिवाय अ, ब-, वाहनावरती टी आर असले हवं अशी पण एक, अ, त्या निर्णयात आहे, तर त्याबद्दल आपल्याला काय वाटतं सर?
येस.
हं. जसं डॉक्टर्ससाठीचे हे असतात वाहन क्रेडेन्शियल्स.
लोगोचा आहे. हम्म, हम्म. हो, हो, हो. अ, वाहनावर किंवा वाहन समजा शिक्षकासाठी जे सिम्बॉल म्हणून ठरवण्यात आलेला टी आर किंवा टी मराठी मराठी अक्षरामध्ये हे दोन सिम्बॉल ठरवण्यात आलेले आहे. सिम्बॉल सगळ्यांचे जे असतात साधारण सगळ्यांचे असायला पाहिजे, परंतु असं काही फार आवश्यक नव्हतं की शिक्षकासाठी सुद्धा सिम्बॉल असला पाहिजे बा. शिक्षक आता बालवाडीपासून खाजगी शाळा, प्राथमिक शाळा असो, उच्च माध्यमिक असो, त्या माध्यमिक, त्यानंतर कॉलेजस्तरीय सर्व प्रकारचे एक शिक्षक आहेत. त्यामुळे ते टी आर लावून समोर ते लावणं फार ते असं कष्टदायक आहे, कुठेतरी चौकटीत बांधल्यासारखं वाटत आहे. फक्त शिक्षक, तुम्ही फक्त शिक्षक, बाकी काहीच नाही, असं ते चौकटीत बांधल्यासारखं वाटत आहे. तुमची आता तुम्ही त्या सिम्बॉलचा वापर आपल्या तुम्ही एक तर आपल्या आयकार्डवर कराल किंवा आपण जे पत्र लिहितो कुठं त्या संबोधनात आपण करू, किंवा खूपच आम्ही उत्साही म्हणू त्याला, की उत्साही जर शिक्षक आहे तर ते आपल्या गाडीवर वाहनावर सुद्धा करतील. आणि असे वाहन एखाद्या चुकीच्या ठिकाणी उभे राहिलेले दिसल्यास त्यावर समाजाची प्रतिक्रिया याच्यापेक्षा जास्त वाईट येऊ शकते आणि त्याची बातमी बनू शकते, त्याचा एक विपर्यास होऊ शकतो. म्हणून असा सिम्बॉल तरी मला वाटते म्हणजे सक्ती करू नये या सिम्बॉलची, अशा प्रकारच्या सिम्बॉलची गरज नाही, फारशी गरज नाही सगळ्यांना. चालू आहे व्यवस्थित आणि सगळे लोक आनंदाने आपल्या नावासमोर खाली प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, प्राध्यापक वगैरे प्राध्यापक वगैरे प्राध्यापक मंडळी, प्राचार्य मंडळी आपल्या लावतच आहेत प्रत्येकाच्या समोर. सगळ्याला असं कॉमन टी किंवा टी आर असं थोडस ते वेगळं वाटत आहे. बाकी राष्ट्राचा विचार केला काही ठिकाणी असं आहे, सिम्बॉल दिलेले आहे, पण फारसं स्वागत झालं नाही कालच्या या निर्णयाचं, लोकांकडून फारसं स्वागत झालं नाही शिक्षक लोकांकडून.
ओके ओके धन्यवाद हरीश सर, आपण आपली प्रतिक्रिया व्यक्त केली त्याबद्दल. महाराष्ट्रातली एक महत्वाची बातमी आपण पाहिली. आता आपण थोडंसं देशाच्या बाहेर जाऊया. आपल्याला निळू सर आज अमेरिकेत घेऊन जाणार आहेत आणि भारतात जे टिकटॉक बॅन झालेलं आहे तशाच प्रकारे अमेरिकेच्या संसदेने सुद्धा ते टिकटॉक बॅन करण्याबद्दलचा एक निर्णय घेतला असं कळतंय.
ओके.
तर निळू दामले सर, काय नेमकी घडामोड आहे आणि अमेरिकेने असा निर्णय का घेतला आणि काय पडसाद याचे उमटतील?
अमेरिकेने अजून हा निर्णय घेतलेला नाही, परंतु तसा निर्णय घ्यायचं त्यांच्या मनात आहे आणि अमेरिकेच्या संसदेसमोर ह्या निर्णयावर चर्चा चालली आहे.
ओके
निर्णय काय आहे? निर्णय असा आहे की टिकटॉक या कंपनीला अमेरिकेत काम करू द्यायचं नाही. का द्यायचं नाही? आता तुम्हाला माहिती आहे, टिकटॉक म्हणजे ते क्लिप करतात, व्हिडिओ करतात आणि ते शेअर करतात आणि ते करोडो लोक जगभर वापरतात, बरोबर? अमेरिकेतली लोकांचा आक्षेप काय आहे की अमेरिकेमध्ये जवळपास तीस ते पस्तीस टक्के टिकटॉक वापरतात. अमेरिकन सरकारला असं वाटतं किंवा कोणीतरी तक्रार अशी केली आहे की ह्या टिकटॉकच्या निमित्ताने जी माहिती ती कंपनी गोळा करते त्या माहितीचा गैरवापर होऊ शकतो, असं एक त्यांचा आक्षेप आहे. दुसरं महत्वाचं असं आहे की ही माहिती किंवा हे जे क्लिप्स लोकांसमोर जातात त्याच्यामधून अपप्रचार किंवा गैरप्रचार होऊ शकतो. अमेरिकेत एक देशप्रेम नावाचा कायदा आहे आणि त्यानुसार देशाच्या हिताविरुद्ध काही घडलं तर त्याला अमेरिकन सरकार बंदी घालू शकतं किंवा आक्षेप घेऊ शकतं. तर टिकटॉक वरून देशप्रेमाच्या विरोधात किंवा देशाला घातक अशा गोष्टी होतील असं त्यांचं शंका आहे आणि म्हणून हे सगळं आता होत आहे. आता गंमत अशी की एकीकडे सरकार असं म्हणते टिकटॉक बंद करा, पण लोक म्हणतात की नाही, आम्हाला टिकटॉक हवं आहे, कारण एकतर ऍप आहे, लोकांना व्हिडिओज पाठवता येतात.
आता लोक असा प्रश्न विचारतात आणि सर्वच हा प्रश्न विचारतात की अपप्रचार किंवा खोटा प्रचार हे फक्त टिकटॉक करता का? टिकटॉकवर तुमचं आक्षेप अशासाठी की टिकटॉक चीनी आहे आणि म्हणून चीन सरकार किंवा बाहेरची कंपनी हा सगळा उद्योग करेल यासाठी तुम्हाला पाहिजे. लोक असा प्रश्न विचारतात की अपप्रचार किंवा द्वेषमूलक प्रचार हे अमेरिकेतले लोक करतात, त्याचं काय करायचं? म्हणजे उदाहरणार्थ गेल्या निवडणुकीमध्ये किंवा त्याच्या आधी सुद्धा हे डोनाल्ड ट्रम्प नावाचे जे ग्रस्त आहेत ते रशियाच्या आणि इतर लोकांच्या मदतीने अमेरिकन माध्यमामध्ये अत्यंत भयानक घाणेरड्या गोष्टी ओतत होते आणि त्या थांबवण्याचा प्रयत्न लोकांनी केला. कधीतरी त्यांच्यावर ट्विटरवर बंदी सुद्धा होती. तेव्हा लोक असं म्हणतात की बंदी घालून काय होणार, बंदी घालण्यापेक्षा असा असा प्रचार होणार नाही ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्यायला पाहिजे. तेव्हा टिकटॉकवर बंदी घालू नका, परंतु अपप्रचार आणि द्वेषमूलक प्रचार होणार नाही याकडे लक्ष द्या असं लोकांचं म्हणणं आहे. एका परीने याचा अर्थ असा आहे की अमेरिकन सरकार हे सेन्सॉरशिप आणू पाहत आहे. टिकटॉक बंद करणं म्हणजे चीनमधली एखादी कंपनी बंद करणं हा एक प्रकारे सेन्सॉरशिप झाली आणि या सेन्सॉरशिपला अमेरिकन लोकांचा विरोध आहे आणि त्यासाठी आता पाहायचं होईल का, आणि शक्यता अशी की नाही होणार. तर आणखी गंमत आहे, अमेरिका काही लोक असं म्हणतात की म्हणे ही टिकटॉक जी आहे ही अमेरिकन लोकांच्या हातामध्ये सोपवा. आता टिकटॉक कंपनीची किंमत आहे चौऱ्याऐंशी अब्ज डॉलर. आता ही कोण घेणार विकत?
हम्म.
बरी घेणार तरी पुन्हा इलॉन मस्क घेणार आणि पुन्हा तो गैरप्रचार करायला मोकळा होणार. तेव्हा मुद्दा माध्यमं आहेत राहणार, इथून पुढल्या जगामध्ये नवनवीन माध्यमं येत राहणार. या माध्यमांचा गैरवापर, निवडणुकीत गैरवापर, लोकांना फसवणं या गोष्टी टाळल्या पाहिजेत, हा त्याच्यातला महत्वाचा भाग आहे.
अ, म्हणजे कायमच असं दिसतं काही काही ठिकाणी की जो अवघड मार्ग असतो की तुम्ही व्यवस्थित प्रकारे वापरा माध्यम कुठलेही, त्याच्यापेक्षा ते माध्यमच सरसकट कसं बॅन करता येईल ह्याचा अशाच प्रकारचा प्रयत्न तिथेही दिसतोय.
नाही, आपल्याकडे आपण नेहमी असं एकेकाळी म्हणत होतो ना की सुरी असते, या सुरीचा वापर भाजी कापण्यासाठी करायचा का माणसाला ठार मारण्यासाठी करायचा, हा ज्याच्या त्याच्या वापरावर प्रश्न आहे. आता सुरी माणसाला ठार मारण्यासाठी म्हणून सुऱ्याच बंद केल्या तर भाजी कशाने कापायची, मनाने कापायची, काय करायचं हे? तेव्हा हा मला वाटतं माणसाच्या शहाणपणाचा प्रश्न आहे. माणसं शहाणपणाने वागत नाही हा मुद्दा आहे. तर माणसाला शहाणं कसं करायचं, थोडक्यात म्हणजे मांजराच्या नव्हे माणसाच्या गळ्यात घंटा कशी बांधायची असा प्रश्न आहे. आणि मगाशी तुम्हाला वेळ असेल तर मी माझी प्रतिक्रिया सांगतो की ते मगाशी सर जे म्हणाले हा की शिक्षकांच्या वाहनावर टी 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 आर लावायचा का बरं?
हो हो नक्की नक्की सर, बोला ना.
हा, उद्या उद्या न्हावी आहेत आणि न्हावी लोक रस्त्यावरून जातात, तर त्यांनी त्यांच्या वाहनावर काही कात्री काढायची का?
<chuckles>
वस्त्र लावायचं का? चांभार असेल तर त्यांनी काय, हे काय प्रकार आहे हा समाजामध्ये? म्हणजे मला अजून सुद्धा लक्षात येतं की अनेक ठिकाणी सरकारी वाहनांवर तुम्ही वेगळं ठेवायचा कशासाठी प्रयत्न आहे हा? आपलं तर म्हणणं आहे की लाल दिवे सुद्धा ठेवू नयेत. म्हणजे तुम्हाला एवढं काही महत्वाचं असेल तर जा तुम्ही. म्हणजे वकील नाही कोर्टामध्ये, न्यायाधीश नाही कोर्टामध्ये गेला तर लोक काय मरणार आहेत काय? डॉक्टर फक्त वेळेवर गेला पाहिजे एवढं आपण समजू शकतो. हे पंतप्रधान नाही गेलं तर देशाचं काय वाकडं होणार आहे काय? ते ते न जाता सुद्धा काय देशाचं काय करत असतात? तेव्हा लोकांना रिकग्नाइज करून त्यांना वेगळं स्थान देण्यासाठी खटपट का कशासाठी आहे मला काय कळत नाही. मला असं वाटतं ह्या सरकारला नाहीत कामधंदे. शिक्षणातले मूलभूत प्रश्न यांच्याकडे पैसे नाहीत, यांना वेळ नाही, आणि म्हणून रिकाम धंदे हे जे अलीकडे चालू आहेत, नाम बदलायचे वगैरे, तसं हे सगळं हा धंदा आहे. आणि कोणी सांगितलं होतं टी शर्ट का घालू नये आणि जीन्स का वापरू नयेत आणि स्त्रियांनी जीन्स का वापरू नयेत? मला काय कळत नाही. स्त्रियांनी वापरू नयेत जीन्स. तुम्ही फार तर फार असं म्हणा की तंग कपडे वापरू नका. तुम्ही असं म्हणा की उत्तान कपडे वापरू नका की जेणेकरून माणूस चळावेल, असं लहान मुलांच्या बाबतीमध्ये हे फार तर फार म्हणणं ठीक आहे. पण हे असे बंदी बंदी मूर्खपणा आहे सगळा. उद्या सिनेमात जातील, तुम्हाला सांगतो सिनेमा बंद करतील, हे सिनेमात असे कपडे घालायचे नाहीत असे दाखवलं तर सिनेमात लगेच ते बंदी टाकणार, एक काळा पडदा मध्ये येणार. हे सगळे एका परीने सेन्सॉरशिपचाच भाग आहे. माणसाच्या व्यक्ती स्वातंत्र्य हिरावून घेण्याचा प्रयत्न आहे आणि हा आपण अमान्य केला पाहिजे, बरोबर नाही.
अगदी, अगदी. आणि म्हणजे मला असं वाटतं की कुठेही काही टी आर वगैरे लिहिण्यापेक्षा म्हणजे हरीश सर सुद्धा याच्याशी फार ॲग्री होतील. शिक्षकाची ओळख ही शेवटी तो काय शिकवतो आणि मुलांशी त्याचं कसं रिलेशन आहे ह्याच्यावरनं शिक्षकाची ओळख ठरत असते आणि ती असतेच.
अरे पण ओळख, मग मला सांगा ना ओळख कसं? नाही नाही मला
की
ओळख द्यायची गरजच नाही.
सांगा ना ओळख कशासाठी?
कशासाठी वेगळी पाहिजे तुम्हाला?
नाही मुंबईमध्ये मी चाललोय बसमध्ये आणि माझ्या बाजूला कोणतरी हा शिक्षक आहे बरं का, हे मला कशासाठी सांगायचं? म्हणजे तो शिक्षक आहे म्हणजे मी त्यासमोर लगेच काय वही उघडून बसायचं काय? काय तुम्ही हा आचरटपणा आहे हा.
<laughs>
मी तुम्हाला सांगतो आताच्या सरकारचं वर्णन केंद्रातलं किंवा राज्यातलं आचरट अशा शब्दात करावं असं या लोकांचं वर्तन आहे.
ठीक आहे, आपण फार फार घुसूयात नकोत राजकारणामध्ये, पण तेच असे वेगळे निर्णय येतात आणि ज्या गोष्टींवरती खरोखर घेतले पाहिजेत त्याच्याबद्दल फारसं काही होताना दिसत नाहीये. तर धन्यवाद आज निळू सर आणि हरीश सर, तुम्ही दोघेही आज जॉईन झालात महाराष्ट्र धिस वीक मध्ये. महत्वाच्या काही गोष्टींवर आपल्या प्रतिक्रिया आणि निर्णय याबद्दलच्या गोष्टी सांगितल्या, त्याबद्दल thank you so much. नवी उमेद युट्यूब चॅनलवर महाराष्ट्र धिस वीक हा कार्यक्रम बघत राहा. आपण भेटूयात पुढच्या आठवड्यात. Thank you.
ठीक आहे, thank you.